नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे मस्त चटपटीत आंबट गोड तिखट अशा चवीची कारल्याची भाजी केलेली आहे. अतिशय बहुगुणी असं हे कारलं असल्यामुळे अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. डायबिटीज लोकांनी तरी आवर्जून ही भाजी खावी, त्याच्यामुळे शुगर नॉर्मल होते. सगळ्यांनाच उपयुक्त असलेली ही कारल्याची भाजी अजिबात कडवट होत नाही. मी काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे भाजी अजिबात कडू होत नाही. माझ्या या पद्धतीने एकदा कारल्याची भाजी तुम्ही करून बघा, पुन्हा पुन्हा कराल, इतकी चविष्ट होते. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. त्यासाठी सगळ्यात अगोदर मध्यम साईजची मी 4 कारली घेतलेली आहेत. कारली स्वच्छ पहिल्यांदा धुवून घ्यायची आहेत आणि कोरडी अशी पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर कारल्याचा वरचा देठ आणि खालचा जी बाजू असते ना देठाकडची ती काढून घ्यायची आहे. मध्ये एक छेद द्यायचा आहे. कारल्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बिया असतात, काही कठीण असतात किंवा अगदी कोवळ्या पण बिया असतात. ज्या कठीण कठीण बिया असतात ना त्या काढून घ्यायच्यात, कारण या चिरल्यानंतर भाजीमध्ये जर आल्या तर चव चांगली भाजीला येत नाही, म्हणून यातल्या सगळ्या बिया पहिल्यांदा काढून घ्यायच्या. त्यानंतर कारली ही अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आपल्याला. चौकोनी कापामध्ये मी इथे बारीक बारीक अशी कारली चिरून घेतलेली आहे सगळी. या प्रकारे तुम्ही बघू शकता, हे बघा सगळी कारली इथे चिरून झालेली आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये ही चिरलेली सगळी कारली मी काढून घेतलेली आहेत. आपली ही कारल्याची भाजी अजिबात कडवट होऊ नये, कडू होऊ नये यासाठी म्हणून याच्यामध्ये मी 1 चमचा इथे मीठ घातलेला आहे आणि एक पाव चमचा हळद घातलेली आहे. ह्या कारल्याच्या भाजीला ही पूर्णपणे ही मीठ आणि हळद ना चांगली हाताने अशी चोळून लावायची, म्हणजे काय होतं कारल्याच्या भाजीला चांगलं पाणी सुटतं आणि कडवट पाणी सगळं निघून जातं आणि हळदीमुळे काय होतं तुरटपणा जो कारल्याचा असतो ना तो सगळा निघून जातो. आता पूर्णपणे चोळून झाल्यानंतर एक 15 मिनिटं रेस्टसाठी आपण हे साईडला ठेवूया. कारले आपण हळद आणि मीठ घालून मुरवत ठेवले तोपर्यंत 2 मोठ्या साईजचे कांदे इथे चिरून घेऊया. कारल्याच्या भाजीला ना कांदा जरा जास्त प्रमाणात घालायचा, म्हणजे चव खूप छान येते. किंवा तुम्ही कारली आणि कांदा जरी समप्रमाणात घातला ना तरीसुद्धा अतिशय छान लागते ही भाजी. इथे तर कांदा बारीक असा चिरून घेऊया. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा कारल्याची भाजी करूनच बघा, अतिशय चवीला छान होते. कांदा इथं आपला सगळा चिरून झाला आहे, दुसऱ्या एका डिशमध्ये मी काढून घेते. त्यानंतर एक 10 मिनटं होऊन गेलेली आहेत. आपण कारली बघूया. कारल्याला चांगलं आता पाणी सुटलं असणार आहे. या प्रकारे जरा चोळून अशी बघायची, म्हणजे की नाही पाणी चांगलं सुटतं. हे बघा, आता या कारल्याच्या भाजीतलं सगळं पाणी असं हाताने पिळून सगळं काढायचं आहे आपल्याला. हे जे पाणी असतं ना हे कडू आणि तुरट असं पाणी असतं. मीठ घातल्यामुळे यातला सगळा कडवटपणा निघून जातो. ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या स्टेपने तुम्ही पाणी याच्यातलं जर काढून टाकलं तर आपली भाजी अजिबात कडू अशी होत नाही. हे बघा, पाणी हे कडवट पाणी आहे ना, हे सगळं फेकून द्यायचं आहे आपल्याला. सकाळच्या गडबडीत जर समजा तुम्ही टिफिनला ही भाजी करणार असाल आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर त्यावेळेला सरळ कारल्याला मीठ आणि हळद लावायची आणि एक 2-3 मिनटं ठेवायचं आणि नंतर नळाखाली पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे की नाही कारल्यातला कडवटपणा निघून जातो.
आता हे कडू आणि तुरट पाणी असताना हे फेकून द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे तेल मी 2 टेबलस्पून घातलेलं आहे. आता आपल्याला हे कारली आहेत ना तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. कडकडीत अगदी तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ही चिरलेली कारली घालायची आहेत आणि तेलावरती आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहेत. अगदी सोनेरी अशी होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहेत चांगली. आपण भेंडी फ्राय करताना कशी भेंडी अगदी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतो, त्याप्रमाणेच ही कारली की नाही आपल्याला इथे तळून घ्यायची आहेत. मीडियम टू हाय गॅसच ठेवायचा आहे, स्लो गॅसवर करायचं नाही आहे. मीडियम टू हाय गॅसवरती केल्यामुळे काय होतं की ही कारली अगदी क्रिस्पी अशी छान होतात. तुम्ही बघू शकता एक 5-6 मिनटं होऊन गेलेली आहेत, चांगली सोनेरी अशी झालेली आहे, छान तळली गेलेली आहेत कारली. आता इथे अगदी सोनेरी अशी झाली की ही मग कारली की नाही अगदी काढून घ्यायची आहेत आपल्याला पूर्णपणे. तुम्ही बघू शकता मस्त असं ही खरपूस अशी तळली गेलेली आहेत कारली. इथे आता ही कारली आपण काढून घेऊया. तेल पूर्ण इथे निथळून घ्यायचं आहे आपल्याला, कारण जसं जसं ही तळली जातात ना खूप अगदी तेव्हा तेल सोडायला सुरुवात करतात. आणि तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे तेल इथं सोडलेलं आहे कारल्यांनी. आता हे आपण कारली काढून घेऊया डिशमध्ये. या प्रकारे पूर्ण तेल नितळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर कारली साईडला काढूया. आणि जे तेल एक्स्ट्राचं उरलेलं त्याच्यातलं मी थोडं तेल बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि फक्त अर्धा चमचा इथे तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता फोडणी करतोय. इथे पहिल्यांदा मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत, कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत आणि त्यानंतर चिरलेला सगळा कांदा याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला अगदी सोनेरी होईपर्यंत परतवून घ्यायचा नाही आहे. अगदी हलकासा ट्रान्सपरंट असा झाला की त्याच्यामध्ये मी 1 चमचा इथे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ही मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि हळद आणि हिंग घातल्यानंतर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कांदा अगदी ट्रान्सपरंटच करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी इथे तळून ठेवलेली कारली आहेत की नाही ती सगळी याच्यामध्ये घालायची आणि एकत्र छान मिक्स करून घ्यायची आहेत आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले सगळे घालणार आहोत. 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे, 1 चमचा साखर घालायची आहे आणि 3 मोठे चमचे याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा मी धणाजिरा पावडर घातलेली आहे आणि सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मीठ आपण जे घातलेलं आहे ना सगळं याला व्यवस्थित लागायला पाहिजे, या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालताना बघूनच घालायचं आहे, कारण आपण सगळ्यात अगोदर जेव्हा कारली चिरून घेतो तेव्हा मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे मीठ जरा थोडं घालायचं आहे.
त्यानंतर ह्याच्यामध्ये की नाही अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. तुमच्याकडे जर लिंबाचा रस नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. एक अर्धा चमचा याच्यामध्ये आमचूर पावडर घालू शकता किंवा अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा, म्हणजे टेस्ट आंबट गोड अशी मस्त टेस्ट येते आणि ही भाजी अजिबात कडवट अशी लागत नाही. नंतर याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटं चांगली पुन्हा ही भाजी परतवून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, आपण जे लिंबू वगैरे घातलेले ना ते व्यवस्थित सगळ्या भाजीला लागतं. मस्त अशी आंबट गोड तिखट अशा चवीची कारल्याची भाजी तयार झालेली आहे. अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी आहे आणि मुख्य म्हणजे डायबिटीज लोकांनी तरी आवर्जून ही भाजी खावी, म्हणजे शुगर नॉर्मल राहते किंवा सगळ्यांनाच ही भाजी अतिशय हेल्दी असल्यामुळे नक्की करून बघा. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर जर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.